सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही कोणताही विषय निवडा, पण यूट्यूबवर व्हिडिओ एकदा टाकायला सुरुवात केली तर ते कधीच बंद करू नका, कारण की डे बाय डे व्हिडिओ तुम्ही टाकत राहा. त्याचं प्लॅनिंग अगोदरच करून ठेवा. 2-3 दिवसाचं किंवा 2-3 व्हिडिओ एकाच दिवशी शूट करा. जास्त वेळ असेल तुमच्याकडं तर ते वेगवेगळ्या दिवशी अपलोड करू शकता. आधीचच प्लॅनिंग करून ठेवा. एखाद्या दिवशी तुम्हाला महत्त्वाचे काम असेल, ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ टाकू शकत नसाल तर तुमच्या प्लॅनिंगनुसार ते व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी टाकू. तुम्ही निवडलेल्या कोणत्याही क्षेत्रात किंवा कोणतंही काम चालू करत असाल तर सगळ्यात आधी तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करू इच्छित आहात ते क्षेत्र तुम्हाला आवडते का? ते काम तुमच्या आवडीचं आहे का? ते काम करताना तुम्ही पूर्ण एकनिष्ठेने तुमचं सगळं तन मन धन त्या कामासाठी वापरणार आहात का? तुमच्या पूर्ण यशापर्यंत सक्सेसफुल होस तोपर्यंत तुम्ही माघार घेणार नाही का? जर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर होय मिळाली तरच तुम्ही पुढचं पाऊल टाका, अन्यथा काही उपयोग होणार नाहीये. कारण की कोणतंही काम हातात घेतल्यानंतर अर्धवट सोडून तुम्ही मध्येच निघून गेलात तर ते काम तुमचं कधीच पूर्ण होणार नाहीये. कोणतंही काम करण्यासाठी त्यात आपल्याला स्वतःची आवड सगळ्यात आधी महत्त्वाची आहे. आवड असेल तर पुढचा रस्ता आपल्याला आपोआप मोकळा होतो. जर तुम्हाला एखाद्या क्षेत्रात आवडच नसेल आणि तुम्ही तिथे काम करायला गेलात तर तुम्ही अजिबात तिथे थांबू शकत नाही. थोडा वेळ तुम्ही थांबसाल आणि नंतर तुम्हाला कंटाळा येईल आणि तुम्ही तिथून ते काम अर्धवट सोडून निघून जाल. तर तुम्ही आता यूट्यूब चॅनल चालू करत आहात तर यूट्यूब चॅनल चालू करताना तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकावे लागेल. जर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करायच्या आधी तुम्ही तुम्हाला आवडीचा विषय निवडा. आवडीचा विषय म्हणजे नक्की काय? तुम्ही यूट्यूब चॅनलवर कोणताही विषय निवडा तुमच्या आवडीचा, म्हणजे त्या कामाविषयी तुम्हाला पूर्ण माहिती असेल कोणत्याही विषयाबद्दल, आणि त्या त्या एकाच विषयावर तुम्ही रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकू शकता. तर चला, यूट्यूबवर काम करण्यासाठी किंवा यूट्यूबवर रोज नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी किंवा यूट्यूबवर रोज नवीन व्हिडिओ टाकायला मदत करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. मध्येच जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही कळणार नाही. यूट्यूबवर रोज नवीन व्हिडिओ टाकणे हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ह्या रोज व्हिडिओ टाकण्याच्या सवयीतून तुम्ही एकदम पुढे जाण्यापासून तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. तुम्ही नक्कीच सक्सेसफुल व्हाल आणि कठीण परिश्रमातून हे तुम्हाला सक्सेस नक्कीच मिळणार आहे. तर चला, या व्हिडिओतून मी तुम्हाला ते कोणते पाच मुद्दे आहेत ते सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही रोज रोज नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी किंवा यूट्यूबवर कंटिन्यू काम करण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. चला तर कोणते मुद्दे आहेत ते महत्त्वाचे तेच सांगते मी तुम्हाला. नेक्स्ट, सगळ्यात आधी महत्त्वाचा आणि पहिला पॉईंट म्हणजे विषय निवडताना सगळ्यात आधी तो विषय तुमच्या आवडीचा पाहिजे, जेणेकरून त्यात तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि तुम्ही त्या विषयावर रोज रोज नवीन आयडियाज करून नवीन विषयावर व्हिडिओ बनवू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला टेक्नॉलॉजी हा विषय आवडत असेल तर त्यात तुम्ही अनबॉक्सिंग रिव्ह्यू व्हिडिओ बनवू शकता, नवीन नवीन गॅजेटवर व्हिडिओ बनवू शकता, टेक्निकल न्यूजवर व्हिडिओ बनवू शकता. किंवा अजून एक ऑप्शन आहे त्यात की तुम्हाला स्वयंपाकाची रेसिपीची आवड असेल तर तुम्ही रोज यूट्यूबवर नवीन नवीन रेसिपीज अपलोड करू शकता, नवीन नवीन रेसिपीवर तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, नवीन नवीन रेसिपीच्या आयडिया तुमच्या डोक्यात येऊ शकतात. सांगायचं महत्त्वाचा मुद्दा काय तर त्या विषयात तुमची आवड पाहिजे. अजून एक त्यात ऑप्शन आहे की तुम्हाला एखाद्या मेहंदीची आवड असेल, मेहंदी काढण्याची आवड असेल किंवा घरगुती वस्तू बनवण्याची आवड असेल, शोभेच्या वस्तू, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू किंवा खूप काही असं आहे की त्याच्यात तुम्हाला आवड पाहिजे. महत्त्वाचा पॉईंट काय की कोणतंही काम स्टार्ट करण्याआधी त्यात तुम्हाला किती इंटरेस्ट आहे ते अगदी स्वतःचा स्वतः प्रश्न विचारा. तुम्हाला त्यात किती इंटरेस्ट आहे, त्यावर तुम्ही किती बोलू शकता, किती तुम्ही त्याच्यात नवीन नवीन आयडिया आहेत, तुम्हाला नवीन नवीन तुम्ही रोज व्हिडिओ बनवू शकता, हे आधी तपासा. दुसरा आणि महत्त्वाचा पॉईंट, कंटेंट. रोज नवीन कंटेंट काय बनवायचा हे सगळ्यात खूप कठीण काम आहे. तर तुम्हाला ज्या विषय तुम्ही निवडला आहे त्या विषयाबद्दल तुम्हाला रोज रोज नवीन आयडिया येत असतील. रोज आज कोणता विषय, कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे, उद्या कोणत्या विषयावर, किंवा रेसिपी बनवत असाल तर आज कोणती रेसिपी, उद्या कोणती रेसिपी, असं तुम्ही तुमच्या आवडीचं कंटेंट, जे काही तुमची आयडिया आहे, जे विषय तुम्हाला रोज रोज व्हिडिओ बनवायला फायदा होईल, जे काही तुम्हाला आठवेल ते सगळ्या विषयाची एक लिस्ट बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन नवीन मुद्द्यावर बोलता येईल. आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रेक्षकांना विचारत जावा की तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कोणती गोष्ट नवीन पाहायला आवडेल किंवा कोणत्या गोष्टीवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल किंवा तुमची काय इच्छा आहे की कोणत्या विषयावर मी व्हिडिओ बनवू. आणि यूट्यूबवर सर्च बारमध्ये तुम्ही जेव्हा सर्च करता तिथेही तुम्हाला नवीन आयडिया मिळून जातील, नवीन कंटेंट मिळून जातील. तुम्ही ज्या विषयावर काम करत आहात तिथे तुम्ही सर्च बारमध्ये एखादं तुम्ही ऑप्शन टाकला तर त्याबद्दल त्याच्या रिलेटेड खूप ऑप्शन तुम्हाला येतील, तिथूनसुद्धा तुम्हाला नवीन आयडिया मिळून जातील. त्याचबरोबर तुम्ही जे क्षेत्र जो विषय निवडला आहे, उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर तुम्ही गेमिंगचं किंवा टेक्नॉलॉजीचा विषय निवडला आहे तर टेक्नॉलॉजीच्या विषयावर काम करणारे लोक यूट्यूबर्स, त्यांच्या काय काय आयडिया आहे, ते काय काय बोलतात, कोणते कोणते नाही का विषय त्याच्यात दाखवतात, हे त्यांचे पण नवीन नवीन लोकांचे व्हिडिओ बघत जावा की जेणेकरून की जे आधीच यूट्यूबवर फेमस आहे आणि आपण कोणता विषय निवड त्याच्या रिलेटेड जे लोकं काम करतात ना आधीच, त्यांचे विषय त्यांचे व्हिडिओ बघूनसुद्धा आपल्या नवीन नवीन आयडिया सुचत जातील. त्यांच्या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला आपल्याला भेटेल आणि आपणसुद्धा पुढे जाण्यास आपल्याला मदत होईल. पण कोणाच्याही व्हिडिओ यूट्यूबवरच्या आधीच व्हिडिओ बघून त्यांची सेम टू सेम कॉपी करू नका. जे काय करायचं आहे आपल्या स्वतःच्या शब्दात मांडा आणि स्वतःचा विषय स्वतः तयार करा. त्यांच्याकडून फक्त आपल्याला जे जुने यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओ बघून फक्त आपल्याला नवीन आयडियाज घ्यायचे आहेत बस.
आता तिसरा मुद्दा, तोही खूप महत्त्वाचा आहे, प्लॅनिंग आणि वेळ. प्लॅनिंग आणि वेळेनुसार काम करणं खूप प्रभावी आहे. प्लॅनिंग आणि वेळ यामध्ये तुम्ही काय करू शकता की कॅलेंडर कंटेंट बनवू शकता. कॅलेंडर कंटेंटमध्ये काय येतं की कॅलेंडरमध्ये एका हप्त्याचं किंवा एखाद्या महिन्याचं पूर्ण प्लॅनिंग करून ठेवा. जे काही नवीन मुद्दे आहेत त्याचा सगळा प्लॅनिंग करून ठेवा. कोणत्या दिवशी किंवा कोणत्या तारखेला किंवा कोणत्या वेळेला तुम्हाला कोणता व्हिडिओ अपलोड करायचा आहे ह्याचं सगळ्याच आधी प्लॅनिंग करा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज नवीन आयडियांवर, नवीन नवीन विषयावर काम करायला सुचेल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी रोजच्या रोज. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य जागा. योग्य वेळ आणि योग्य जागा कशासाठी की तुम्ही जे व्हिडिओ बनवत आहात त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डिस्टर्ब होणार नाही अशी जागा तुम्ही निवडू शकता. त्या दिवशी तुम्हाला योग्य जागा आणि योग्य वेळ मिळाली ना तर तुम्ही त्याच दिवशी लगेच 2-3 व्हिडिओ तुम्ही तुमचे तयार करून ठेवा, जेणेकरून की तुमचं प्लॅनिंग कोणत्याही प्रकारे बिघडणार नाही आणि तुमचं कामाचं जे काही कंटिन्यू चालू आहे ते रुटीन रोजच्या रोज चालू राहील, कोणताही तुम्हाला त्यामध्ये अडथळा किंवा डिस्टर्बन्स येणार नाही. त्यानुसार एकाच दिवशी 2-3 व्हिडिओ बनवून ठेवले ना की तुम्हाला एखाद्या दिवशी जर वेळ नाही भेटला व्हिडिओ बनवायला तर तुम्ही त्या मिसिंग दिवसाच्या जागेवर तुमचं आधीच प्लॅनिंग केलेले व्हिडिओ तिथे तुम्ही टाकू शकता. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा प्लॅनिंग आणि वेळ यामध्ये की तुम्ही यूट्यूबवर कोणत्या वेळेला कोणता व्हिडिओ तुम्ही अपलोड करता हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही एखादा व्हिडिओ जर सकाळी अपलोड करत असाल तर नेहमी व्हिडिओ सकाळीच अपलोड करा. जर तुम्ही संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुम्ही नेहमीच संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करायची वेळ ठेवा. वेळ निश्चित करा कोणतीही एक, कारण की काय होतं, जे तुमचे प्रेक्षक आहेत, जे तुमचे व्हिडिओ पाहणारे लोक आहेत त्यांना एकाच वेळेची सवय लावा, कारण की ते सुद्धा कन्फ्यूज होतील की कोणत्या वेळेला तुमचे व्हिडिओ येतात. त्यासाठी एक निश्चित वेळ करून ठेवा आणि एक तुमचं एकदम असं प्लॅनिंग करून ठेवा एका महिन्याचं किंवा एका हप्त्याचं, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा जे रोजचं रुटीन आहे त्यामध्ये कोणताही डिस्टर्बन्स येणार नाही. आता चौथा मुद्दा, व्हिडिओ बनवण्याची प्रक्रिया एकदम सोपी आणि सरळ पाहिजे. त्यामध्ये काय येतं, पहिला पॉईंट म्हणजे स्क्रिप्ट. स्क्रिप्ट म्हणजे जे काय तुम्ही बोलणार आहात ते, त्यामध्ये ते स्क्रिप्ट तुम्ही असं लिहा किंवा अशा पद्धतीने बोला की एकदम ते तुम्हाला बोलायला सोपं आणि सरळ भाषेत असेल. असं नको की बिनकामाचं उगाच तुम्ही काही बोलत जाताल आणि ते खूप कठीण होऊन बसले, विषय कोणता आहे आणि तुम्ही बोलताय कोणत्या विषयावर, असं खूप लांबलचक ते स्क्रिप्ट नसावं. स्क्रिप्टमध्ये काय आलं पाहिजे की तुमचे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तेच त्या स्क्रिप्टमध्ये ठेवा. दुसरा पॉईंट म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवताना माईक आणि व्हिडिओ बनवताना एक लाईटसुद्धा पाहिजे तुम्हाला. लाईट आणि साऊंड खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगसाठी जास्त वेळ द्यावा लागणार नाही. तिसरा पॉईंट आहे की व्हिडिओ एडिटिंग करताना एखादं ॲप वापरा तुम्ही. कोणतंही एखादं ॲप तुम्ही डाउनलोड करून घेतलं मोबाईलमध्ये आणि त्या ॲपनुसार तुम्ही जो व्हिडिओ बनवला आहे तर तिथून तुम्ही एकदम तुमची जो व्हिडिओ आहे नको असलेला भाग तुम्ही कट करू शकता आणि तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता. त्यामध्ये तुमचा वेळही वाचेल आणि तुम्ही योग्य पद्धतीने व्हिडिओ अपलोड सुद्धा करू शकता. आता सगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यात लास्टचा पाचवा मुद्दा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे प्रेक्षकांची साथ. त्यामध्ये पहिला पॉईंट येतो की तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवताना कधी कधी लाईव्हवर पण जात जावा. लाईव्हवर प्रेक्षकांची ऑनलाईन गप्पा मारा, त्यांच्या मनात काय प्रश्न आहे ते विचारा, त्यांना विचारा की आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल किंवा कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओ करू जे करून तुम्हाला बघायला आवडेल किंवा कोणता विषय आहे जे तुम्हाला व्हिडिओवर सांगायला आवडेल किंवा बोलायला आवडेल आमच्याशी. त्यानंतर तुम्ही तुमच्या व्हिडिओवर जे काही कमेंट्स येतात त्या कमेंट्सचा रिप्लाय पण द्या पर्सनली. त्यामुळे काय होतं, जे तुमच्या व्हिडिओवर येणारे लोक आहेत ते नेहमीच तुमच्याशी जॉईन राहतील, कनेक्ट राहतील आणि त्यांनाही खूप छान फिलिंग येते तुम्ही रिप्लाय दिल्यानंतर. तिसरा पॉईंट असा आहे की तुम्ही प्रेक्षकांना त्यांच्या नाही का लाईकवरून किंवा त्यांच्याशी किंवा आमचे व्हिडिओ तुम्ही पाहतात तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी आम्हाला सांगत राहावा किंवा तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं पाहायला असे नेहमी वारंवार प्रश्न विचारत राहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या विषयावर किती काम करायचं आहे किंवा प्रेक्षकांच्या आवडीनुसार तुम्हाला किती बोलायचं आहे ते तुम्हाला कळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही कोणताही विषय निवडा, पण यूट्यूबवर व्हिडिओ एकदा टाकायला सुरुवात केली तर ते कधीच बंद करू नका, कारण की डे बाय डे व्हिडिओ तुम्ही टाकत राहा. त्याचं प्लॅनिंग अगोदरच करत ठेवा, करून ठेवा. 2-3 दिवसाचं किंवा 2-3 व्हिडिओ एकाच दिवशी शूट करा. जास्त वेळ असेल तुमच्याकडं तर ते वेगवेगळ्या दिवशी अपलोड करू शकता. आधीचच प्लॅनिंग करून ठेवा. एखाद्या दिवशी तुम्हाला महत्त्वाचे काम असतील ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ टाकू शकत नसाल तर तुमच्या प्लॅनिंगनुसार ते व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्समध्ये विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.